शास्त्रानुसार केस केव्हा कापावेत माहिती नव्हता. पुत्रवंतांनी, ज्यांना मुलगा आहे, सोमवारी केस कापू नयेत. प्राचीन काळापासून दाढी करण्यासाठी आणि केस कापण्यासाठी काही दिवस वर्ज्य सांगण्यात आले आहेत. या संदर्भात मान्यता आहे की वर्ज्य दिवसांमध्ये करण्यात आलेल्या या कामांमुळे विविध प्रकारचे अशुभ फळ प्राप्त होतात. शास्त्रानुसार दैनंदिन जीवनात शुभफळ प्राप्त करण्यासाठी काही प्रथा तयार करण्यात आल्या असून यांचे पालन आजही केले जाते. यातीलच एक प्रथा दाढी करणे आणि केस कापण्यासंदर्भात आहे. येथे जाणून घ्या या कामाशी संबंधित प्रथा, केव्हा दाढी करावी, केव्हा करू नये, केव्हा केस कापावेत आणि केव्हा कापू नयेत.
या दिवसांमध्ये करू नये हे काम.
शास्त्रानुसार मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी केस कापू नयेत. हा अपशकुन मानला जातो. आजही घरातील वृद्ध मंडळी शनिवार, मंगळवार आणि गुरुवारी केस न कापण्याचा सल्ला देतात. पुढे जाणून घ्या या दिवसांमध्ये हे काम का करू नये. शास्त्रातील मान्यता. शास्त्रानुसार मंगळवारी व अमावस्याला केस कापल्यास आपले आयुष्य आठ महिन्यांनी कमी होते.
गुरुवार सर्व देवतांचे गुरु बृहस्पतीचा वार मानला गेला आहे.
या दिवशी केश कापल्यास अशुभ फळ प्राप्त होतात. शनिवारी केश कापल्यास आयुष्य सात महिन्यांनी कमी होते. इतर दिवस बुधवार, शुक्रवार आणि रविवारी हे काम करू शकता. या दिवसांमध्ये हे काम केल्यास दोष लागत नाही. पुढे जाणून घ्या ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केश कापल्यास कोणते फळ प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रातील मान्यता. शास्त्रानुसार मंगळवार मंगळदेवाचा दिवस आहे. शरीरात मंगळदेवाचा निवास रक्तामध्ये असते आणि रक्तापासून केसांची उत्पत्ती होते. अशाच प्रकारे शनिवार शनिग्रहाचा दिवस असून शनीचा आपल्या त्वचेशी संबंध आहे. यामुळे मंगळवार आणि शनिवारी केश कापल्याने मंगळ आणि शनी ग्रह संबंधित अशुभ प्रभावांचा सामना करावा लागू शकतो. यामुळे या दिवसांमध्ये केस न कापण्याचा सल्ला दिला जातो. आजकाल या गोष्टींना अंधश्रद्धा मानले जाते, परंतु शास्त्रीय मान्यतेनुसार प्राचीन काळापासून ऋषीमुनींनी बनवलेल्या या प्रथांचा आपल्या जीवनावर खोलवर प्रभाव पडत असतो.